तुम्ही फार चिंतेत दिसताय.
मेडिकल रिपोर्ट शोधतोय मी. उद्या डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे माझी.
म्हणजे तुम्ही अजून आभा कार्ड नाही काढलं?
ते काय असतं आणखीन?
अहो, आधार क्रमांक आणि त्याला जोडल्या गेलेल्या मोबाईल क्रमांकाद्वारे आता आरोग्याचा आभा कार्ड काढणं खूप सोपं झालंय.
हे माझा आधार कार्ड आणि हा मोबाईल. सांग.
आधी abdm.gov.in या संकेतस्थळावर जा अथवा QR code scan करा किंवा आभा ॲपवर लॉग इन करून आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांकाद्वारे तुम्ही तुमचं आभा कार्ड तयार करू शकता. हे बघा, झालं तुमचं आभा कार्ड तयार.
अरे वा, हे तर खूप सोपं आहे.
याचे अनेक फायदेही आहेत. आरोग्याच्या नोंदी तुमच्यासोबत कधीही कुठेही सहज उपलब्ध. पेपर रहित सुविधा, टेलिकन्सल्टेशन आणि रांगेत उभं राहण्यापासून मुक्तता.
माझं पण काढ बाई एक आभा कार्ड.
काकू, मी तर म्हणते आता सगळ्यांनीच आभा कार्ड काढून डिजिटल व्हायला पाहिजे. आभा बनवा, डिजिटल व्हा. 14 अंकी आभा, आरोग्याचा गाभा.